सांगोला तालुक्यातील शिरभावी गावच्या शिवारात वन विभागाच्या परिसरामध्ये एका वृद्ध महिलेच्या हत्येचा छडा लावण्यास सोलापूर ग्रामीण शाखेच्या पोलिसांना यश आलं आहे. मृत वृद्ध महिला अंधश्रद्धेची कामे करत असल्याच्या संशयावरून सख्या भाच्याने तिचा निर्घृणपणे खून केल्याचे तपासात आढळून आलं आहे. द्वारकाबाई बबन माने, राहणार धायटी, तालुका सांगोला असे खून झालेल्या वृद्ध महिलेचे नाव असून या खुनाच्या आरोपाखाली तिचा सक्का भाचा विजय दत्ता खेडकर, वय 42, राहणार धायटी यास पोलिसांनी अटक केली आहे. द्वारकाबाई माने हिचा मृतदेह शिरबावीच्या वन विभागाच्या परिसरात छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला होता. चाकूने भोसकून आणि तिची डोके दगडाने ठेचून तिचा खून करण्यात आल्याचं दिसून आलं. मृताची ओळख पटवण्यात यश आल्यानंतर मृत द्वारकाबाई ही धायटी गावात दोन मुलासह राहत होती. ती आपल्याच गावात राहणाऱ्या सख्या भावाला भेटण्यासाठी गेली होती, परंतु नंतर ती घरी परतलीच नाही. उलट तिचा शिरभावी परिसरात खून झाल्यामुळे सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्याकडे सोपवला होता. त्यांच्याच आधिपत्याखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व फौजदार सूरज निंबाळकर यांच्या पथकाने केलेल्या चौकशीमध्ये मृत द्वारकाबाईच्या नातेवाईकाचे वर्तन संशयास्पद असल्याचे दिसून आले. त्यांचा भाचा विजय खेडेकर हा गुन्हा उजेडात आल्यापासून बेपत्ता होता. त्यास अक्कलकोटमध्ये ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. आपली आत्या द्वारकाबाई ही आपल्या कुटुंबियावर अंधश्रद्धेतून चुकीचे कामं करत असल्याचा त्याच्यावर संशय होता. त्यातूनच त्याने रागाच्या भरात आत्या द्वारकाबाईचा आपण खून केल्याची विजय खेडेकर यांनी कबुली दिली आहे.